अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे यशवंत प्रसाद न्यूज.
पुंडलीक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर. यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो. सज्जन हो, आज सत्तावीस मे. आजच्यासाठी सद्गुरू यशवंत बाबा यांचे सुवचन म्हणजे, का रे बाबा आम्ही इतक्या दिवस लपवून ठेवलेले उघड केलेस, भाग दोन. जशी श्री महाराजांची महाराजांनी वीस वर्षे भ्रमंतीत घालवली, ज्ञानप्राप्तीसाठी घालवली, अवलोकनार्थ घालवली, तसेच वीस वर्ष आपले ज्ञान लपवून ठेवून उदरनिर्वाह भिक्षेवरती केला. मात्र आता हे नियतीलाही सहन होईना. अरे हा योगी विचित्र दिसतो आहे. एवढा प्रचंड ज्ञानाचा साठा असून सुद्धा तो किती दिवस लपवून ठेवायचा? कणगीतले धान्य कणगीत ठेवल्यानंतर कुजून नाही का जायचे? म्हणून नियतीनेच डाव मांडला. श्री महाराजांना प्रकट करण्याचा चंग बांधला. त्याचे असे झाले एकोणीसशे एकोणऐंशी सालातील कार्तिक पौर्णिमेच्या अगोदरचा दिवस. शेगावच्या गजानन महाराजांची दिंडी श्री क्षेत्र कुरोली सिद्धेश्वर येथे आली होती. दिंडी बरोबर असंख्य भाविक आले होते. दिंडीमध्ये हत्ती, घोडे, उंट, पालखी इत्यादी गोष्टींचा लवाजमा संस्थांनी सोबत दिला होता. गजानन महाराजांच्या संस्थेची शिस्त वाखाणण्यासारखी असते. सिद्धेश्वर मंदिराच्या मागच्या बाजूला दिंडीचा मुक्काम पडला. श्री महाराज दुसऱ्या दिवशी सकाळपासून पूर्वेला असणाऱ्या पाचशे मीटर अंतरावरील कवठ वृक्षाखाली बसले होते आणि दिंडीचा मुक्काम पाचशे मीटर पश्चिमेकडे होता. सकाळी दिंडी वाजत गाजत निघाली. त्यात ध्वजवाले, टाळकरी, विणेकरी, तुळशीवाले ओळीने उभे राहिले. ताशांच्या गजरात दिंडी निघाली होती. सर्वांचा आवडता प्राणी पालखी सोबत होता. हत्ती बघण्यासाठी प्रचंड गर्दी झालेली होती. आज कार्तिक पौर्णिमेची श्री सिद्धेश्वराची यात्रा होती. पाच दहा हजार जणांचा जमू जनसमुदाय, त्यात यात्रेकरी, पाहुणे मंडळी, गावातील लोक, पंचक्रोशीतील काही मंडळी, तोबा गर्दी, तुडुंब गर्दी झालेली होती. भाविक भक्त पालखीचे दर्शन घेत होते. गजराजांना कोणी केळी खाऊ देत होते, तो आपल्या शुंडेने मुखात घालीत होता. कोणी पैसे दिले तर पालखीत ठेवत होता. कोणी पुष्पहार किंवा फुले दिली तर तो महाराजांना प्रतिमेला अर्पण करत होता. कुणीतरी एका महाभागाने एक पुष्पहार गजराजांच्या शुंडेमध्ये अर्पण केला आणि त्या गजराजांची नजर दूरवर बसलेल्या सद्गुरू यशवंत बाबा यांच्यावर गेली. आता मात्र हमरस्त्याने निघालेली दिंडी हत्तीने मात्र वाट वाकडी केली व ज्या कवट वृक्षाखाली श्री महाराज बसले होते त्या दिशेने गजराज निघाले. माहूत अंकुशाचा मारा करून हत्तीला मूळ स्थानावर आणण्याचा प्रयत्न करत होता, पण आता हत्ती कुणाचेच ऐकत नव्हता. तो सरळ निघाला आणि महाराज जिथे बसले होते तिथे आला. नम्रपणाने आपल्या शुंडेने महाराजांच्या पायाला हळुवार विळखा घातला. पुन्हा आपले पुढचे दोन्ही पाय वाकवले आणि शुंडा मस्तकावर ठेवली. चित्कार ठोकला, सलामी दिली. आता सारी जत्रा हत्तीच्या दिशेने जमा झाली होती. सर्वजण हा प्रकार अनुभवित होते. अरे हे काय चाललंय? हा सारा प्रकार बघत असतानाच गजराजाने आपल्या शुंडेतील माला ओम परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज यांच्या गळ्यात घातली. सर्वांनी तोंडात बोटे घातली. सर्वत्र निशब्द शांतता होती. पाच दहा हजाराचा जनसमुदाय होता, पण एवढी शांतता कशी पसरली होती हेच कळेना. बऱ्याच जणांच्या मनात विचार आला, अरे हा आपल्या गावात राहणारा चिंध्याधारी, आपल्या दारात भिक्षेसाठी येणारा हा लक्ष्मण बुवा आणि याच्या गळ्यात शेगावीच्या गजानन महाराजाच्या संस्थांच्या हत्तीने माला अर्पण करावी, असा विचार, असा सूर साऱ्या गर्दीच्या मेंदूत होता. आणि गर्दीतूनच कोणीतरी म्हटले, बोला सद्गुरु यशवंत बाबा महाराज की. गर्दीने प्रतिसाद दिला, जय. या जय जयकाराने आकाश दुमदुमून गेले. लक्ष्मण महा महाराजांचे सद्गुरु यशवंत बाबा झाले. हाच त्यांचा प्रकट दिन होय. त्यांनी झाकून ठेवलेले ज्ञान हत्तीने उघडे केले. त्यावेळी मात्र सद्गुरु यशवंत बाबा त्या हत्तीला उद्देशून म्हणाले, का रे बाबा, आम्ही इतके दिवस झाकून ठेवलेले तू का उघड केलेस? त्या शेगावच्या महाराजांचा आणि त्यांच्या गजराजांचा एवढा उपकार आहे या जगावर. त्यांनी हे ज्ञान उघडे केले ते केवळ ज्ञान होते. ज्ञानाचा आणि विज्ञानाचा महामेरू होता. शांतीला शांती देणारा होता, आनंदाला आनंद देणारा होता, भक्तांना ज्ञानसुख देणारा होता, भक्तांचा मार्गदर्शक होता, गुरु वाट्याला होता. बरे झाले त्या गजराजांनी त्यांना उघड केले. त्यामुळे आज लक्षावधी भाविक त्यांच्या ज्ञानाच्या वाटेवरून चालत आहेत. आज त्यांच्या आश्रमामध्ये लक्षावधी भाविक गुरुपौर्णिमेला येऊन जातात. पुण्यतिथी दिवशी दिंड्याच्या दिंड्या आश्रमात येतात. सर्वजण दर्शन आणि प्रसाद घेऊन तृप्त होतात. ज्या माळावर दिवसा फिरायला भीती वाटत होती त्या माळावर आज एक तेजोवलय सर्व भक्तांच्या रक्षणासाठी उभे आहे आणि ते सर्वांना आश्वासन देत आहे, मी तर सर्व जगाचे पाहतो आहे, तुला कसा वाऱ्यावर सोडेन? आणि हे आश्वासन पूर्ण होत आहे. मात्र त्यासाठी आपण त्यांच्या नामात राहूया, त्यांनी दिलेला मंत्र जपूया. तो मंत्र म्हणजे यशवंत हो जयवंत हो. एवढे करून भागायचे नाही. त्यांनी दिलेली शिकवण आचरणात आणणे महत्वाचे आहे. नाम आणि काम सांभाळा, तुमचा आवाज आकाशात जाईल. त्याचबरोबर भुकेलेला अन्न द्या. आपल्याजवळ असणाऱ्या धनापैकी काही समाज उपयोगी खर्च करा. तुम्ही मला एक रुपया द्याल तर मी तुम्हाला शंभर रुपये देईन. मात्र तुमची देण्याची वृत्ती कमी करू नका. मी तुम्हाला कमी पडू देणार नाही. मंदिर निर्माणासारखे प्रचंड मोठे कार्य सुरू आहे. अन्नदान सुरू आहे, चहा प्रसाद सुरू आहे. यासाठी हा गोवर्धन उचलायला सर्वांनी सहकार्य करण्याचे करणे गरजेचे आहे. या ठाई आपण दान करणार नाही तर कुठे करणार? गुरुपाशी देव आहे, वारंवार सांगू काय? हे तुकाराम महाराजांचे वाक्य आपल्या हृदयात करून ठेवा. श्री महाराज म्हणाले, नियम निसर्ग माणुसकी सांभाळा, अहंकाराला सांभाळू नका, सर्वांशी प्रेमाने वागा, आपण तारा इतरांना तारा. ज्योत से ज्योत जलाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर हर महादेव. यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो.